चला आज पेरूचं अर्थकारण बघूयात. ही दोन वर्षाची बाग आहे, दोन हजार झाडं आहेत. एका झाडाला तिसऱ्या छाटणीमध्ये आपल्याला दीडशे फोम बसला होता. एक दीडशे फोम म्हणजे हिवाळ्यातला माल आहे, वीस टन विकलेला आहे म्हणून सरासरी वजन सांगतो. तीनशे ग्रॅमचं फळ आपल्याला येत आहे. साधारणतः एका झाडाला पंचेचाळीस किलो माल लागलेला आहे. त्या हिशोबाने दोन हजार झाडामध्ये येतोय नव्वद टन माल. नव्वद टन माला मालाला जर तुम्ही तीस रुपये ने गुणलं तर सत्तावीस लाख रुपये होतात. त्यामधनं सात ते आठ लाख रुपयाचा खर्च आहे. मला हा एका वर्षातला दुसरा बहर आहे, त्याच्यामुळे आधीचे पैसे वेगळेच आहेत. पण या सीझनमध्ये सत्तावीस लाख जरी झाले, आता साधारणतः जागेवरती रेट भेटतोय तीस रुपयापासून पस्तीस रुपयापर्यंत. मार्केटला नेऊन विकला तर सगळा खर्च जाऊन साधारणतः चौतीस पस्तीस रुपये हातात येत आहेत आणि जागेवर विकला तर बत्तीस रुपयाने व्यापारी जागेवरतून माल घेऊन जात आहेत. तर हे आहे अर्थकारण. याच्यामध्ये काय असतंय?